हॅलो मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर खूप दिवसापासून आपला ब्लॉग नाही, तर ब्लॉगला स्टार्ट करत आहे मी. तर ओळखा पाहू मी आज कशाचा बेत बनवत आहे. <laughs> तर इकडे पहा, आज बनणार आहे मटणाचा बेत. <laughs> सर्वांनी बेताचा आनंद घ्यायला या बरं का. लसूण सोलून घेते, सगळा मसाला तयार करून घेते आता मटणासाठी. सुरुवातच आहे सध्या. खरं सांगायला पाहिजे तर 6 महिन्यांनी, अवघ्या 6 महिन्यांनी matan बनतोय आमच्या घरी, त्यामुळे <laughs> खूप आनंद झालेला आहे मला. नाहीतर कसं आधी आहे ना दर आठवड्याला असायचं आणि आठवड्यातनं 2 ते 3 वेळा असायचं, पण कसं असं 6 महिन्यानंतर 6 महिने. कांदा रडवतोय मला. खूप तिखट आहेत कांदे. OMG. मसाल्याची तयारी चालू आहे मटणासाठी. त्यासाठी matan एकदम चविष्ट मस्तपैकी बनवण्यासाठी एवढे कष्ट तर घ्यावंच लागणार आहे. कांदा म्हटल्यावर रडू येणारच. तर कोथमीर संपली होती, त्यामुळे मुलाला आणायला पाठवले. तर इथे बघा bhel आणलेत साहेबांनी, तर भेळीचा आनंद घेते मी. या सर्वांनी भेळीचा आनंद घ्यायला. साहेबांना दाखवलं असतं पण ते बनियनवर आहेत सध्या, त्यामुळे त्यांना नाही घेणार मी ब्लॉगमध्ये. मुलगी पण आहे, बसली आहे, ती पण वॉटरमेलन खाते आहे आणि मी घेते भेळीचा आनंद.
तर मंडळी, इथे पहा, आता मी वाटणासाठी सर्व काही साहित्य घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. इथे बघा, खडा मसाले घेतलेले आहेत. इथे आहे फूल आणि हे बाकी सगळे नाव आठवत नाहीत मला. आणि इथे बघा, कांदा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि टोमॅटो आणि लसूण आणि कोथिंबीर. तर आपण हे सर्व काही भाजून त्याचं वाटण तयार करून घेऊयात. आता आपण कुकर ठेवून घेतलेला आहे. आता आपण तेल घेऊयात. पुढे तेल सरक. पण वाटण परतून घेऊयात तेलामध्ये. अरे यार, तमालपत्र टाकते आधी. मस्त तडकलेला आहे. आता आपण वाटण टाकून घेऊयात.
जो लोग मेरे लिए स्पेशल होते हैं, जैसे कि तुम, लाइक हमारी शादी और बच्चे होने के बाद हो सकता है तुम कहोगे कि मैं फैमिली परिवार तो।
स्टार्ट. मस्त असं परतून घेऊयात. मस्त असं परतून घेऊयात. कांदा, तमालपत्र वगैरे सगळे खडे मसाले आहेत याच्यामध्ये. आता आपण हे परतूयात मस्तपैकी. ह्याला असं कलर सुटलेला आहे पिंकिश. आता आपण पुढची तयारी करूयात तवर. इथे लसूण,
पहली बार तुमने मुझे ऐसे के साथ देखा।
आलं आणि ही कोथिंबीर टाकून मस्त असं वाटून घेऊ. मस्तच कलर आलेला आहे कांद्याचा. आलं, लसूण आणि कोथिंबीर आपण आहे ना त्याची चांगली आहे ना मस्त असं वाटून झालेलं आहे.
पिता का कर्ज उतारने के लिए इसने सारी प्रॉपर्टी बेच दी।
तर आता आपण matan धुवून घेऊया.
मैं ही नहीं, शादी करना चाहती थी। मैं समझ नहीं पाई। कौन सी बीमारी?
matan 2 ते 4 पाण्यात मस्तपैकी धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकूयात ह्याच्यात. आता आहे टोमॅटो, अर्धाच घेतलेला आहे मी टोमॅटो. मस्त अशी पेस्ट झालेली आहे टोमॅटोची. कलर आलेले आहे आपल्या पेस्टचा, वाटणाच्या. कांद्याची पेस्ट आहे ही. हे बघा वाटण आपलं मस्त असं भाजलेलं आहे.
ही माझ्या स्टाईलमध्ये बनवते बरं का. मी जशी बनवते तशी तुम्हाला दाखवते आहे हा मंडळी. आता हा आहे तिखट मसाला, तर ह्याच्याने आपण हा छोटा चमचा आहे, 1 2 3 4, आम्ही तिखट जास्त खातो हा. <laughs> आणि हे 5 6, 6 चमचे मी घेतलेले आहेत तिखटाचे, लाल तिखट तर जास्तच घातला, <laughs> आम्हाला जास्तच लागतंय तिखट. आणि ही आहे हळद, हळद थोडीशीच टाकते मी, जास्त नाही टाकत. आणि हे आहे धने पावडर, हे पहा धने पावडर अडीच घातलेले आहेत चमचे, अडीच चमचे. आणि आता आपण matan टाकूयात त्याच्यामध्ये. वा वा वा, छान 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 छान, मस्त असं कलर आलेला आहे त्याला. आता आपण टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊयात त्याच्यात. प्युरी, टोमॅटो प्युरी, टोमॅटो प्युरीची बारी आलेली आहे आता. तर टाकून झालेला आहे. जा टाकी बघून येतो बघ. तर इथे बघा सर्व काही टाकून झालेले आहे, मसाले वगैरे, टोमॅटो प्युरी पण टाकलेले आहे. तर आपण याला चांगलं असं एकजूट करूयात. आत्ता आहे मीठ टाकायची बारी. सॉरी, मीठ टाकायचं विसरून राहिलं होतं. तर एक चमचा मी ऑलरेडी टाकलेला आहे आणि आता अजून थोडंसंच टाकणार आहे मी. इथे पहा, लागलं तर वरून घेतील सर्वजण. हे बघा, आता आपण याला एकजूट करून घेऊयात, एकजीव करून मस्तपैकी असं मस्त वाटतं यार.
आता आपण बारीक गॅसवर असं त्याला सोडून देऊयात. मस्त असं तेल सुटेस्तवर याला झाकून ठेवून टाकायचं. लगेच कुकरला झाकण नाही लावायचं. हा आपला नॉर्मल जो झाकण असतो तो ठेवायचा. त्याच्यानंतर मस्त असं तेल सुटेस्तवर 2 ते 3 वेळा त्याला एकजूट करायचं. एकजीव करून तेल असं सुटल्यानंतर त्याला मग आपण गरम पाणी टाकायचं त्याच्यात. मंडळी पहा, आता मटण मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे मटणाला, तर दाखवते तुम्हाला. तर इथे पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. मस्त असं परतायचं. तर अजून एकदा वाफेसाठी ठेवून टाकायचं झाकण त्याच्यावर. मंडळी तुम्हाला दाखवते आता, खूपच असा मस्त कलर आलेला आहे मटणाला. इथे पहा मस्त असं कलर आलेला आहे. इथे पहा मस्त असं कलर आलेला आहे. आणि हे पहा तेल मस्त असं सुटलेलं आहे चारी बाजूनी मटणाला. आता आपण गरम पाणी टाकूयात त्यात. इथे पहा गरम पाणी केलंय मी. आता आपण याच्यामध्ये टाकूयात. तर आपण पाणी टाकूयात. पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे. आता 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. मस्त अशी गोल भाकरी झालेली आहे थापून. आता आपण तवा किती काळा आहे म्हणू नका बरं का. नेक्स्ट टाइम सांगते तुम्हाला त्याची स्टोरी, तो का काळा आहे म्हणून. तर मंडळी, पाहू शकता, आपलं मटण मस्तपैकी शिजून तयार आहे. हे बघा, किती मस्तपैकी तेल सुटलेलं आहे त्याला. हे बघा, हे पहा, किती तेल सुटलंय. मस्त असं शिजलेलं आहे आपलं मटण. हे पहा. तर इथे पाहू शकता मंडळी, मस्त असं ताट वाढलेलं आहे जेवणाचा. इथे पहा, भाकरी आणि कांदा आणि लिंबू. आणि इथे पहा मटण. बोल मम्मा, काय? माझंही ताट मी वाढून घेतलेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. तर या सर्वांनी जेवण करायला मटणाचा. तर कसा वाटला हा माझा छोटासा ब्लॉग नक्की सांगा. काही चुकलं असेल तर माफ करा. तर बाय मंडळी.